प्रभू श्रीरामांचा राज्याभिषेक झाल्यावर जसे अलंकार मंडित दिसले असतील, अगदी तशीच सोने, चांदी, हिरे, पाचू यांचा वापर करून अयोध्येतील श्री रामलल्ला साकारला गेलाय. रामलल्लाची हीच दिव्य आभूषणं कोणती कोणती आहेत आणि ती कुठे साकारली गेली आहे, त्यामागील नेमकं शास्त्र काय आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अध्यात्म रामायण, श्रीमद वाल्मिकी रामायण आणि श्री रामचरितमानस शिवाय आलवंदार स्तोत्र यांच्या संशोधन आणि अभ्यासानंतर आणि त्यात वर्णन केलेल्या प्रभू श्रीरामाच्या शास्त्राधारित सौंदर्यानुसार हे दिव्य अलंकार तयार करण्यात आलेले आहेत असं सांगण्यात येतं. या संशोधनानुसार यतींद्र मिश्रा यांच्या संकल्पनेतून आणि दिग्दर्शनाखाली अंकुर आनंद यांच्या हर्ष सहमल श्यामलाल ज्वेलर्स लखनौ या संस्थेनं या दागिन्यांची निर्मिती केली आहे. रामलल्ला पितांबर नेसलेला आहे आणि लाल रंगाचं वस्त्र घातलेलं आहे. या कपड्यांवर शुद्ध सोन्याची जरी आणि तार लावण्यात आले, ज्यामध्ये वैष्णव शुभचिन्हे जसं शंख, पद्म, चक्र आणि मोर कोरलेले आहेत. हे कपडे दिल्लीचे टेक्स्टाईल डिझायनर्स मनीष त्रिपाठी यांनी अयोध्या धाममध्ये राहून बनवलेत. प्रभू श्रीरामांच्या मूर्तीसाठी नेमका कृष्णशिळेचाच वापर का केला असावा? तर प्रभू श्रीराम अखेर अयोध्येतील श्रीराम मंदिरात विराजमान झालेत. श्रीरामांची संपूर्णपणे सजविण्यात आलेली मूर्ती पाहता क्षणी मन मोहून घेते. ही मूर्ती कर्नाटकचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी घडवले. या मूर्तीसाठी काळ्या किंवा श्यामल रंगाच्या म्हणजे कृष्णशिळा पाषाणाचा वापर करण्यात आलाय. म्हैसूर आणि जवळच्या भागात अशा प्रकारचे पाषाण विपुल प्रमाणात आढळतात असं म्हणतात. वाल्मिकी रामायणात बालरूपी श्रीराम हे श्यामवर्णी, कोमल, सुंदर आणि आकर्षक असल्याचा उल्लेख आहे. म्हणूनच मूर्तीसाठी श्यामल रंगाचा पाषाण वापरलाय. पाषाणाला हजारो वर्ष काहीही होत नाही. शिवाय अभिषेक आणि पूजेदरम्यान जल, चंदन, दूध इत्यादींचा वापर केला जातो. याचा पाषाणावर परिणाम होणार नाही आणि मूर्तीचंही नुकसान होणार नाही. या पाषाणाची रचना मऊ असते, मात्र दोन ते तीन वर्षाच्या कालावधीत पाषाण अतिशय कठीण होतो. रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली त्यावेळी जी फुलांची आकर्षक आरास केली होती ती अगदी दक्षिण भारतातील पद्धतीनं विशेष करून तिरुपती बालाजी देवाला करतात तशीच भासली.
रामलल्लाची ही नवी मूर्ती कशी आहे? तर रामलल्लाच्या देखण्या मूर्तीनं सर्वांच्याच डोळ्याचं पारणं फिटलंय. भारी तिलक असलेल्या आणि दागिने शिवाय भरजरी वस्त्रांनी नटलेल्या आणि अतिशय सौम्य भावमुद्रेतील रामलल्लाच्या मूर्तीचं सौंदर्य मोहित करणारं असंच आहे. कमळाच्या फुलावर विराजमान रामलल्लाची मूर्ती आहे. मूर्तीभोवती आभामंडळ असून मूर्तीवर स्वस्तिक, ओम, चक्र, गदा आणि सूर्यदेव कोरलेले आहेत. देखणे आणि तितकेच विलोभनीय डोळे सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहेत. उजवा हात आशीर्वादाच्या मुद्रेत आहे, तर डाव्या हातात धनुष्यबाण आहे. मूर्तीच्या खाली एका बाजूला भगवान हनुमान आणि दुसऱ्या बाजूला गरुड देव कोरलेले आहेत. या मूर्तीवर सुमारे पाच किलोचे रत्नजडित मुकुट असून त्यावर वेगवेगळी रत्न मढवलेली आहेत. मूर्तीवरील दागिने रत्न, माणिक, मोती आणि हिऱ्यांपासून तयार केलेले आहेत. ते दागिने कोणते कोणते आहेत तेही बघूयात. डोक्यावर मुकुट आहे. हे उत्तर भारतीय परंपरेनुसार सोन्यानं बनवलेलं आहे. माणिक, पन्ना आणि हिरे यांनी सुशोभित केलेलं आहे. मुकुटाच्या मध्यभागी भगवान सूर्याचं चित्रण केलंय. मुकुटाच्या उजव्या बाजूला मोत्यांच्या तारा लावल्या आहेत. त्यानंतर कानी कुंडल. परमेश्वराच्या कानकुंडल शिवाय मुकुट किंवा किरात सारख्याच डिझाईनमध्ये बनवले गेले आहेत, ज्यात मोराच्या आकृत्या आहेत आणि ते सोने, हिरे, माणिक आणि पाचू यांनी सजलेले आहेत. त्यानंतर गळ्यातील कंठी. गळ्यात अर्धचंद्राच्या आकाराच्या रत्नांनी जडवलेली कंठी घातली आहे, ज्यामध्ये मंगळाचे प्रतिनिधित्व करणारी फुले अर्पण केली जातात आणि मध्यभागी सूर्यदेव आहेत. सोन्याच्या हारात हिरे, माणिक आणि पाचू जडलेले आहेत. गळ्याखाली पाचूच्या तारा लावल्या आहेत. त्यानंतर रामहार. प्रभू श्रीरामाच्या हृदयाजवळ कौस्तुभमणी घातला आहे, जी माणिक आणि हिऱ्याच्या अलंकारानं सजलेली असते. भगवान विष्णू गळ्यात कौस्तुभमणी धारण करतात. shriram देखील प्रभू श्री विष्णूचं रूप असल्यामुळे त्यांना कौस्तुभमणी घातला आहे. त्यानंतर पदिक. गळ्यात खाली आणि नाभीच्या वर एक हार घालण्यात आलेला आहे, ज्याला देवतेला शोभण्यासाठी विशेष महत्त्व आहे. हे पदक किंवा ज्याला आपण पेंडेंट म्हणू शकतो, हे पाच हिरे आणि पाचूचं लटकन आहे, ज्याच्या खाली एक मोठे सुशोभित लॉकेट आहे. त्यानंतर वैजयंतीमाळ किंवा विजयमाळा. हा परमेश्वरानं परिधान केलेला तिसरा आणि सर्वात लांब हार मानला गेलाय आणि तो सोन्याचा आहे, ज्यामध्ये काही ठिकाणी माणिक ठेवलेले आहेत. ते विजयाचे प्रतीक म्हणून परिधान केले जातात, ज्यामध्ये वैष्णव परंपरेत सर्व शुभचिन्ह आहेत, म्हणजे सुदर्शन चक्र, पद्मपुष्प, शंख आणि मंगल कलश. शिवाय देवतेच्या आवडत्या पाच प्रकारच्या फुलांनी सुशोभित केलेले आहे, जे अनुक्रमे कमळ, चाफा, परिजात, कुंद आणि तुळशी आहे.
या व्यतिरिक्त कंबरपट्टा किंवा कमरपट्टा. प्रभूच्या कमरेभोवती रत्नजडित कमरपट्टा बांधण्यात आलाय. हा कमरपट्टा सोन्यानं बनवलेला आहे. त्यावर नैसर्गिक नक्षीकाम आहे आणि हिरे, माणिक, मोती आणि पाचू यांनी सुशोभित केलेले आहे. त्यात पावित्र्याची अनुभूती देण्यासाठी पाच लहान घंटाही बसवण्यात आलाय. या घंटांवर मोती, माणिक आणि पाचू लावले आहेत. त्यानंतर आहे बाजूबंध. भगवंताच्या दोन्ही हातावर सोन्याचं आणि रत्नांनी जडलेलं बाजूबंध सुशोभित करण्यात आलंय. त्यानंतर कडा. दोन्ही हातांना रत्नांनी जडवलेले सुंदर तोडे म्हणजेच कडे घातले आहेत. शिवाय अंगठी. डाव्या आणि उजव्या दोन्ही हाताच्या अंगठ्या रत्नजडित असून सुशोभित दिसत आहेत. त्यालाही मोती लागले आहेत. पादुका. प्रभू श्रीरामाच्या पादुका सोन्याच्या असून त्या अतिशय शोभिवंत दिसत आहेत. हातातील शस्त्र. प्रभू श्रीरामाच्या डाव्या हातात सोन्याचं धनुष्य असून त्यावर मोती, माणिक, पाचू लावले आहेत. त्याचप्रमाणे उजव्या हातात सोन्याचा बाण घेतला आहे. गळ्यातील माळा. शिल्पमंजरी संस्थेनं तयार केलेल्या रंगीबेरंगी फुलांच्या माळांनी मूर्तीला सजवण्यात आलंय. प्रभू श्रीरामाचा मंगल टिळक देखील हिरे आणि माणिकांनी बनलेला आहे. त्यानंतर देवाचं आसन सुद्धा सोनेरी कमळावर आहे. देवाची खेळणी. श्री रामलल्ला पाच वर्षाच्या बालकाच्या स्वरूपात उपस्थित असल्यानं त्यांच्यासमोर खेळण्यासाठी चांदीची खेळणी ठेवण्यात आली आहेत. त्यात हत्ती, घोडा, उंट इत्यादी खेळण्याचा समावेश आहे. शिवाय रामछत्र. देवावर सोन्याचं छत्र आहे. श्रीराम वनवासी असले तरी तिथून परत आल्यावर जेव्हा त्यांचा राज्याभिषेक झाला तेव्हा त्यांची सगुण मूर्ती कशी दिसेल हे चित्र डोळ्यासमोर ठेवून हे राजस रूप साकारलं असावं. शिवाय हे मंदिर जागतिक स्तरावर पर्यटकांसाठी देखील उत्सुकतेचा विषय ठरणार आहे. त्यामुळे त्यांच्याशी संबंधित सगळेच काम भव्य दिव्य असणार आहे हे उघड आहे. तुम्ही रामलल्लाच्या भेटीला कधी जाताय? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.